Raigad hospital and research centre यांच्या विद्यमाने श्री रोशन रामचंद्र साळोखे, समन्वयक, आमदार महेंद्र थोरवे वैद्यकीय मदत कक्ष, कर्जत खालापूर यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत महाआरोग्य शिबिर तसेच रक्तदान शिबिर दिनांक 18 नोव्हेंबर 2025 रोजी, वेळ सकाळी 10 वाजता ते सायंकाळी 4 वाजेपर्यंत. ठिकाण रोहित मंगल कार्यालय, डिकसळ, तालुका कर्जत, जिल्हा रायगड. कर्जत तालुक्यातील नेरळ ग्रामपंचायत परिसरामध्ये अनेक वसाहती झपाट्याने वाढत आहेत. नेरळमधील महुआची वाडीजवळ असलेल्या कोमलवाडी येथे मोठ्या प्रमाणात चाळी उभारण्यात आलेल्या आहेत. या चाळींमध्ये लोक राहत असून देखील कचरा उचलण्यासाठी ग्रामपंचायतकडून घंटागाडी जात नसल्यानं तेथील सर्व कचरा चाळधारक आनंदवाडीकडे जाणाऱ्या रस्त्यालगत टाकत आहेत. त्यामुळे तेथे दुर्गंधी पसरली आहे. या रस्त्याने प्रवास करणाऱ्या नागरिकांना, शाळकरी मुलांना त्याचा नाहक त्रास सहन करावा लागतोय. त्यामुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न देखील येथे उपस्थित होत आहे. दरम्यान तेथे राहणारे रहिवासी हे घंटागाडी येत नसल्याने घरातील सर्व कचरा रस्त्यावर टाकत आहेत. या कचऱ्यामुळे परिसरातील कुत्रे येथे जमा होत असतात. शाळेत जाणारी लहान मुले या रस्त्याने जात असताना त्यांच्या अंगावर तेथील जमा झालेली कुत्री धावून जातात. त्यामुळे शाळकरी मुलांच्या मध्ये भीतीचे वातावरण देखील निर्माण झाले आहे.
आणि ही चाळ म्हणजे भरपूर लांबपर्यंत आहे, भरपूर एरिया आहे, वस्ती लय लांब आहे, मोठी आहे, भरपूर लोक राहतात, म्हणून कचरा पण त्याप्रमाणे भरपूर इथे साठतो. म्हणून घंटा गाडी आली तर कचरा साठणार नाही ना. आणि टाकायला कुठे सोयच नाही तर टाकणार कुठे बायका? टाकायला काहीतरी सोय पाहिजे की नाही? घंटा गाडी पाठवा, काहीतरी पाठवायचं सोय म्हणजे पाठवायला. आणि इथून कचरा कुंडी पण हा तर नाही, या एरियात कुठेच नाही. कोमलवाडीत या एरियात कुंडी कुठेच नाही आहे. मग तुम्ही घंटा गाडी वगैरे पाठवा, मग कचरा आम्ही इकडे तिकडे टाकणार.
Karjat Liveसाठी नितीन पारदी, माथेरान.